शहापूर पोलिस ठाण्यात गुन्हा दाखल. तरुणाला शिवीगाळ, जीवे मारण्याची धमकी, बलात्काराच्या खोट्या तक्रारीचीही धमकी दिली. यड्राव येथील रेणुकानगरमध्ये एका तरुणाला वादातून शिवीगाळ, जीवे मारण्याची धमकी तसेच बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिल्याप्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात प्रशांत सवाईराम, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार खोतवाडी, तालुका हातकणंगले याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार गोविंद संजय चिकोडे, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार रेणुकानगर, यड्राव यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळच्या सुमारास साडेपाच वाजता तसेच मध्यरात्री बारा वाजता आरोपीने त्याच्या घरी येऊन वाद घालत वाईट वंगाळ शिवीगाळ केली आहे. शिवाय घराच्या गेटवर दगड मारत जीवे मारण्याची धमकी दिली. याच दरम्यान आरोपीने स्वतःच्या नंबरवरून तक्रारदाराच्या नंबरवर फोन करून देखील अश्लील भाषेत शिवीगाळ केली. यामध्ये तू मला रोज पैसे दे, नाहीतर तुला मी ठार मारेन, पोलिसात तक्रार केलीस तर माझ्या बहिणींना सांगून तुझ्यावर बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल दाखल करेन अशा शब्दात धमकी दिली. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान नवे कायदा बी एन एस अंतर्गत तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न, दोन तीन चार व तीनशे चोवीस चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास शहापूर पोलीस करीत आहेत. ग्रामदेवता प्रतिनिधी रफिक मुल्ला, इचलकरंजी.